वृंदावन आणि हरिद्वार बासरीच्या गुरुशिष्य परंपरेत ठाण्यातच पंडित हरिप्रसाद चौरसिया. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ठाण्यातील घाणेकर नाट्यगृहामध्ये झालेल्या 13व्या अर्पण बासरी संगीत महोत्सवात पद्मविभूषण पंडित हरिप्रसाद चौरसिया यांच्या पाद्यपूजनाचा भावपूर्ण सोहळा पार पडला. याप्रसंगी बोलताना पंडित चौरसिया म्हणाले की, वृंदावन आणि हरिद्वार दुसरीकडे कुठेही नाही. येथे असलेल्या शेकडो बासरी वादकांमध्ये गुरुप्रती असलेली भक्ती आणि निष्ठा हीच खरी भारतीय संगीत परंपरेची ओळख आहे. याप्रसंगी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी उपस्थित होते. या गुरुकुल प्रतिष्ठान आयोजित कार्यक्रमात पंडित विवेक सोनार यांच्या 175 शिष्यांनी सामूहिक बासरीवादन सादर केले. 5 वर्षात ते 80 वर्षापर्यंतच्या वयाच्या शिष्यांचा या वादनामध्ये सहभाग होता. विविध रागांवर आधारित हिंदी गाणी, भक्तिगीते आणि भावगीते त्यांनी बासरीवरती सादर केली. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला हे बालगीत प्रेक्षकांच्या मनाला विशेष भावले. कार्यक्रमात राग भीमपलासी, गोरख कल्याण, भूपाली, दुर्गा, वृंदावनी सारंग यांसारख्या रागांचे सादरीकरण करण्यात आले. याशिवाय मोगरा फुलला, अरे रे ज्ञाना, रुणुझुणुरे भ्रमरा, राधा ही बावरी आणि बार बार देखो यांसारखी लोकप्रिय गीते बासरीवरती सादर केली गेली. पंडित चौरसिया यांचं पाद्यपूजन पंडित विवेक सोनार आणि त्यांच्या पत्नी कविता सोनार यांनी केले. भावविवश होऊन पंडित चौरसिया म्हणाले, ठाण्यात बासरीच्या गुरुशिष्य परंपरेचे जे दृढ नाते पाहायला मिळते ते देशातील अन्य कोणत्याही भागात दिसून येत नाही. त्यामुळेच माझ्यासाठी वृंदावन व हरिद्वार ठाण्यातच आहे. वाद्यसंगत म्हणून रवी नवले व अथर्व कुलकर्णी यांनी तबल्यावर, सचिन नाखवा यांनी ढोलकवर तर किरण बेल्हे यांनी कीबोर्डवर साथ दिली. समारोपाला पंडित विवेक सोनार यांनी राग मिया मल्हार आणि हंसध्वनी सादर करत रसिकांना मंत्रमुग्ध केले.
संदीपजी माळवी यांना विनंती करते, कृपया या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपलं मनोगत व्यक्त करावं. मी कॉर्डलेस.
याचबरोबर माननीय श्री संदीपजी माने सुद्धा उपस्थित आहेत. अशी साथ, असा सहवास आपल्याला गुरूंचा लाभतो. विराजमान आहे.
थोडा हात खाली होतो.
सन्मानपत्र देऊन ही आपण त्यांचा सत्कार करणार आहोत. मैं पंडित जी से विनती करती हूँ कि आप उनको सम्मान पत्र प्रदान करें. और पुनः मैं पंडित जी से गुजारिश करूंगी, कृपया आप उमेश चौधरी जी को सम्मान पत्र प्रदान करें.
खाली खाली.
स्थानापन्न.
तो जब से विवेक आए हैं तब से कार्यक्रम चलता रहता है और वो भी वृंदावन बना दिया है. इसका थाने का नाम चेंज करके वृंदावन बना दिया. सबके हाथ में बंसी होती है. मैं आता हूँ तो ये इनकी कृपा है और आप लोगों का सहयोग है और क्या कहूँ, मुझे बहुत आनंद आता है. खुश शिष्य हो सबका. आप क्या कह रहे हैं, मैं सीखने आता हूँ और बच्चों को लाता हूँ, देखे सीखे. मार्गदर्शन यही करूँगा कि सबके हाथ में जितने यहाँ घूमते हैं बच्चे, सबके हाथ में बांसुरी होगा. आज नहीं तो कल, कल नहीं तो परसों जरूर होगा.
आजचा कार्यक्रम हा अर्पणचं 13वं वर्ष होतं आणि ह्या 13व्या वर्षामध्ये 175हून अधिक बासरीवादक जे गुरुकुल प्रतिष्ठानचे माझे जे शिष्य आहेत त्यांनी बासरीवादन केलं. त्यानंतर माझंही बासरीवादन झालं आणि सोबत पखवाज आणि तबल्यावर प्रताप पाटील, प्रफुल्ल आठले होते. आणि ह्या कार्यक्रमामध्ये माझा शिष्यवर्ग पार अगदी इटली, US आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातनं, भारतातल्या वेगवेगळ्या भागातनं शिष्यवर्ग आले होते आणि त्यांनी आपली कला सादर केली. अर्पण म्हणजे गुरुचरणी जी काय संगीत सेवा आहे ती अर्पण करणं असं असते. आणि आजचा दिवस माझे गुरुजी पद्मविभूषण पंडित हरिप्रसाद चौरसिया सुद्धा या कार्यक्रमात आले आणि त्यांच्या रिस्पेक्ट म्हणून त्यांचा एक गुरुपूजन आमच्याकडनं सगळ्या परिवारातर्फे म्हणजे गुरुकुल परिवारातर्फे आम्ही केलं. आणि आमच्यासाठी हा सगळ्यात मोठा दिवस असतो की जे गुरुजी आहेत, गुरुजींना आम्ही आमची सेवा जी आहे त्यांच्या चरणी अर्पण करतो, संगीत सेवा. आणि आजच्या कार्यक्रमात विशेष म्हणजे आम्ही दोन फ्लूट मेकर आहे, त्यांची आम्ही गुरुकुल सन्मान देऊन त्यांना आम्ही सन्मानित केलं की ज्यांची भारतामध्ये आणि भारताबाहेरही बासऱ्या खूप आवडीने सगळे बासरीवादक वाजवतात. तर उमेश चौधरी बासरी बनवणारे आमचे आणखीन मित्र कांतीलाल पटेल, या दोनही फ्लूट मेकर्सचा आम्ही गुरुकुल सन्मान देऊन त्यांना सन्मानित केलं. आणि ह्या कार्यक्रमाला काशीनाथ घाणेकर नाट्यगृह हे तुडुंब भरलं होतं. आणि आम्हाला एक आनंद हा आहे की बासरी एक वाद्यासाठी ही जी चळवळ मी उभी केली आहे आणि माझ्यासोबत संपूर्ण परिवार वाढत जो आज तुम्ही बघताय की स्टेजवर इतके लोक आज परफॉर्म करून गेलेत आणि फक्त बासरी या वाद्यासाठी, त्याला ऐकण्यासाठी काशीनाथ घाणेकर नाट्यगृह असं पूर्ण भरत आहे. ही नक्कीच एक बासरीवादक म्हणून माझ्यासाठी एक आनंदाची आणि गौरवाची बात आहे.